मित्रांनो, आपल्याला दिसतोय पाठीमागे देखना आणि खिलार क्षेत्रात अ, ज्या बैलाचं नाव झालं सर्जा. बैलाची तब्येत बघितली तर अ, मापात आहे. बैलगाडी क्षेत्रात पहिलाच बैल असा असेल की ज्या बैलाची तब्येत एकदम नॉर्मल आहे, पण त्याचं स्पीड बघितलं आणि महाराष्ट्रात जर त्याचं नाव बघितलं तर सर्जा हे नाव घराघरात पोचलेलं आहे. आज सर्जाचे छोटे मालक आहेत, त्यांची आज मुलाखत घेऊया. आता मोठ्या मालकांच्या बऱ्याच मुलाखत घेतल्या, आज विचारूया की ह्या नादात काय, कारण काय होतं नवीन पिढी भरपूर ह्या नादात आहे. भाई नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा.
माझं नाव जयेश अभिजीत पवार, राहणार फलटण.
हम्म, हम्म. आता ह्या क्षेत्राला का निवडलं?
नाही, नाद होता आपल्याला पहिल्यापासून, म्हणजे पप्पांकडे पहिल्यापासून बैल होती आपल्याकडे.
हम्म,
लहान होतो तेव्हा बिवा बैल होता आपल्याकडे शंकर.
हम्म,
आता बंदीचा काळ संपला की मग एक राणा म्हणून बैल घेतला आपण, विलास पवार नाहीत का अर्जुन चे मालक, त्यांच्याकडून बाप्पा.
हम्म, हम्म, हम्म,
मग तो बैल मग पळतोय चांगला तो पण.
हम्म,
मग त्यानंतर मी एक संभाजीनगरला मी एक वासरू चॉईस केलं एक बाजा म्हणून.
हम्म, हम्म,
तर ते वासरू आता आहे आपल्या घरी. आदत वासरू होतं, पंधरातल्या तेरा फायनल आहेत त्या वासराच्या, दोनच फाट दोनच महिने फक्त मग त्यानं मार खाल्ला.
हम्म, हम्म,
मग त्यानंतर मग अचानक असं बसल्या बसल्या आपला विषय निघाला की बाबा सर्जा विकाय निघाला असं कळलं आपल्याला.
हम्म.
मग पप्पांनी फोन करून घेतला आपण, दुसऱ्या दिवशी खरेदीच केली.
पण आता आम्हाला असं कळालं की पैलवानगी क्षेत्रात अ, आपल्याला जायचं होतं आणि बैलगाडी क्षेत्राकडे वळायला.
नाही, आपल्याला नादच नव्हता, ते पप्पांना नाद होता बैलांकीचा. आपल्याला काय पहिल्यापासून त्यात म्हणजे ज्यात आपलं इंटरेस्ट नाही त्यात आपण हेच नाही, त्यामुळे आपण त्यात काही वळलोच नाही.
हम्म, हम्म,
आणि बैलांचं म्हणजे नाद लागत लागत गेला, ते काही सुटलाच नाही.
हम्म. आता काय होतंय माहितीये का, तरुण पिढी जास्त वळायला लागली ह्या नादाकडे.
नाही, बैलांचा नाद म्हणजे कसं शेतकऱ्यांचा नाद आहे आणि शक्यतो प्रत्येकाच्या घरात एक नंदी प- पळणारा पाहिजेच असं मत आहे माझं.
हम्म, हम्म,
नाही
हम्म. काय वाटतंय ह्या नादात?
नाही काय नाद चांगला आहे, फक्त अं, आपला व्यवसाय किंवा घरदार बघून किंवा आपलं बॅकग्राऊंड बघून सगळ्या गोष्टी बघून हे केलेलं तर चांगलं आहे.
हम्म,
उगाच सगळं सोडून जर हे केलं तर मग लवकरच बैल विकावे लागते सगळ्यांना.
हम्म, हम्म. मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की बॅकग्राऊंड आणि आपलं जे घरचं आहे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे किंवा करिअर घडवलं पाहिजे, नंतरच हा नाद केला पाहिजे. आता वय कमी आहे त्यांचं, पण त्यांनी लाखातली गोष्ट बोललेली आहे. आता काय होतं माहिती आहे का, बैलगाडा मालक म्हणलं की बरीच आव्हान असतात. ज्यावेळेस अं, बैल दावणीला आला, जाईल तिथे यश भेटायला लागलं, त्यावेळेसचा अनुभव काय सांगता?
अनुभव म्हणजे ते व्हायच्या आधी आपल्याला कोण विचारत नव्हतं, म्हणजे ज्यांना आपण फोन करतो ते आपले फोन चार चार दहा दहा फोन केले तरी उचलत नव्हतं.
हम्म, हम्म,
पण अं, बैल घेतल्यानंतर बदल असा झाला की तीच माणसं आपल्याला होऊन फोन करायला लागली.
हम्म,
म्हणजे त्यानं ते आपल्याला तेवढी ह्या महाराष्ट्रात आणि ह्या बैलगाडीत तेवढी किंमत मिळवून दिली.
हम्म,
आणि म्हणजे आज महाराष्ट्रात असं एक पण व्यक्ती नाही की तो आपल्याला ओळखत नाही.
हम्म,
त्यांना बैलाने आपल्याला जिथं आपलं सगळीकडे नाव केलं तिथं आपल्याला सगळं भेटले. त्यामुळे तो बैल राहूनच न राहू आम्हाला सुखदुःख नाही.
हम्म, हम्म.
आमच्या दावणीला बैल आहे याचा आम्हाला समाधान.
आता विजय होतो आणि घरी जाता त्यावेळेस घरी जातानाचा काय आनंद असतो आणि मनामध्ये काय चालतं?
काय नाही की एक समाधान असतं फक्त की आपला बैल आपल्या मनात फक्त एकच असतं की आपला बैल फक्त जाईन तिकडे गुलालात राहायला पाहिजे, की समाधान राहतं एक मनाला की बाबा बैल पळतोय तर बैलाच्या कष्टाला पळले ते आपण अं, म्हणजे जी अं, त्याला घेऊन जे आपण मनाला जी स्वप्न बाळगलेलं असतं ते पूर्ण करत गेला आणि तो स्वतः त्याचं नाव टिकून राहिला तर आनंद आहे.
आता बैलगाडा क्षेत्र म्हणलं मी तुम्हाला मगाशीच बोललो, आव्हानं भरपूर असतात.
हो.
ज्यावेळेस हार होत असते त्यावेळेस आव्हान असतं की पुढं आपल्याला विजय मिळवायचा आहे. ज्यावेळेस हार झाली तिथपासून अं, कसं कसं घडत गेलं सगळं?
हार झाली की फक्त माणसानं संयम ठेवला पाहिजे. उगाच हार झाली मग तेव्हा आपल्याकडे बघून हिणवून आपल्याला गेला, उड्या मारत गेला गेला आपल्या पुढनं, तर उगाच आपण पण अं, त्याची गाडी मला तेच केलं, ही चुकीच्या गोष्टी ह्या सगळ्या. तुमचा राहतोय तुमच्या नशिबात ती आहे तर ती होणारची. मग ते पुढचा किती पळून द्या किंवा तुमचा किती तुमचा कमी पळा तुमच्या नशिबात आहे ते तुमचा देव राहणारच तिथं. त्यामुळे उगाच कुणाला हिनवाहिनवी करून आणि काय गोष्टी करून त्याचा उपयोग नाही. तुमच्याकडे आज बैल पळतोय, उत्मात केला, ह्याच्यानंतर काय नाही. एकदाच असतं, ब- देव एकदा देऊन बघतो, नीट राहिला नीट सांभाळला तर ठीक आहे, जर हिनवाहिनवी केली उत्मात केला तर काय नाही. तर
आता जाईल तिथं अपयश भेटत असतो, त्यावेळेस काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे कसं आहे की जरा बैल मार खायला लागला की पायऱ्याला थोड्याशा अडचणी येतात अं, किंवा मग संयम शिकवते न आपल्याला. हार हार झाले की संयमात राहणे आणि आपली कुठं चूक होती किंवा आपला बैल कमी पडतोय का किंवा या सगळ्या गोष्टी बघून किंवा जे जुने जाणतेच्या आपले म्हणजे जे विठ्ठल नाना असतील किंवा अजून जे आपले लोक आहेत की त्यांना त्यांची चर्चा करून, अटील नाना अटील मामा असतील तर त्यांच्या सगळ्यांच्याशी म्हणजे जुन्या लोकांची चर्चा करून की बाबा काय आपलं चुकतंय नक्की, कुठं काय आपल्याला अडचणी कुठे येतात काय येतात, तर ती सगळं गोष्टी अं, नजरेस आणून मग नंतर मैदानात उतरलं तर शंभर टक्के यश भेटणार.
आता काय होतं माहिती आहे का, कितीही पाळणार बैल असला बॅकफुटला गेला तर पायरा भेटत नाही.
तशा लोकांनी राहुल बालकडे जावं.
हम्म.
त्या माणसासारखा माणूसच नाही या क्षेत्रात. म्हणजे त्या माणसाने आपल्याला लहान भाऊ दर्जा दिला, पण अं, तो माणूस असतील किंवा आपले ओळखीचे पिंटू भाऊ असतील तर म्हणजे अं, चांगली लोक आहेत, म्हणजे अं, जाणणारी लोक आहेत माणसांना.
हम्म.
आणि जर समजा एखाद्याचा बैल आहे आणि खरोखरच बैल पळतोय पण पैर होत नसेल तर शंभर टक्के त्या लोकांनी त्या माणसाच्या जावं, शंभर टक्के तुम्हाला पायरा भेटणार का ते भेटणार आणि गुलाल आणि यश भेटणारच.
आता मित्रांनो सर्जा म्हणलं की ॲग्रेसिव्ह बैलाच पहिल्यांदा त्याचं नाव येतं ॲग्रेशनला. बैल ॲग्रेसिव्ह होता ज्यावेळेस पहिला त्यावेळेस पळत होता असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. आता तुमच्या गळ्यात पडतो तो शांत झालाय, पळ कमी आलाय असं हिनवलं जाते का?
नाही, पळ कमी झाला तर त्यानं दाखवून तो जर महिना दाखवून देतो की त्याचा पळ नाही, तो कंटिन्यू सायकल प्रत्येकाला वाढून हालतच पळतो. पळ वगैरे काय कमी नाही, पण अं, म्हणजे काय ते जात त्याचं ना आपलं नातं जुळलं असेल ते बैल नाही काय करत मला शक्यतो.
त्यावर एवढं बॉन्डिंग कसं काय जुळवलं? कारण एखादा ॲग्रेशनवाला बैल म्हणलं की तो जवळ येऊन देत नाही.
हो नाही, हळूहळू त्याशी म्हणजे कसं आहे, उगाच आपण त्याजवळ एकदम गेलं की ते आपल्याला मारणार, तर हळूहळू त्या बैलाच्या मनात विश्वास पडला पाहिजे की आपण त्यासाठी काय करत, म्हणजे त्याला काय धोका नाही आपल्यापासून.
हम्म.
बैल एखादा जनावर आपल्या अंगात कशासाठी येतं का की त्याला असं वाटतं की आपल्याला धोका आहे त्यापासून.
हम्म.
त्याला आधी कर ही माहिती द्यायचं की आपल्यापासून त्याला काय धोका नाही, नंतर ते हळूहळू आपोआपच आपल्या जवळ येते.
हम्म. आता ज्यावेळेस अं, विठ्ठल नानांचं तुम्ही नाव घेतलं, नानांचं नाव भरपूर महाराष्ट्रभर आहे. नाना ज्यावेळेस त्याच्या गाडीवर बसतात आणि दुसरे ड्रायव्हर असतात, काय बदल जाणवतो का?
नानांचा नादच नाही क्षेत्रात, म्हणजे नानांचं ड्रायव्हिंग आज पण अं, नव्या नव्या पोरांना नाना नाना टक्कर देतात.
हम्म.
म्हणजे नानांच्या जो जोशी गाड्या हाणतात त्यातली त्यात सर्जाची गाडी हाणायची नाना, म्हणजे नानांना पण इच्छा असते खूप की सर्जाची गाडी हाणायला, किंवा नाना पण एकदम अं, म्हणजे स्वतःचा जीव ओतून गाडी हाणत असतात.
हम्म. हम्म.
आणि नाना काय जुने जाणतात, त्यामुळे त्यांना काही सांगायची गरज नाही.
हम्म. आता बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच जुने जाणते लोकांच्या मुलाखती झाल्या, त्यातनं अनुभव असा आला की एक खांदी किंवा आतला जर बैल असेल तर पायऱ्याला तर अडचणी येतात, पण कुठे एखादं यश मिळणार असतं तिथं अपयश मिळतं.
कसं आहे माहिती आहे का, ही फक्त म्हण आहेत की आतला बैल पैरत नाही, किंवा तुमचा जर पळला ना तर तुम्हाला माणसं हुडकायचे आहेत, आणि तुमचा नाही पळला तुम्हाला कोण विचारत नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही दहा फोन करा ना वीस फोन करा आणि कोणाला बी फोन करा, कोण तुम्हाला परत देत नाही. मग विषय येतो वायदीचा.
हम्म.
मग तिथं जर समोरचा स्ट्रॉंग असेल तर ते पैसे देतो, एखाद्या गरिबाने काय करायचं त्या त्यावेळेस, अशी म्हणजे गोष्ट आहे ते.
हम्म. हम्म. आता खरंच वायदी देऊन ह्यो खेळ करावा का?
कसं आहे माहिती आहे का, तुमच्या जर बैला तेवढी धमक असेल आणि तुमचं बॅकग्राऊंड तेवढं असेल ना तर एक चार पाच मैदान वाईट देऊन तुमचा बैल, म्हणजे तुम्हाला जर खरोखरच नावात नावारूपाला किंवा चर्चेला यायचंय आणि तुमचा बैल खरोखरच तेवढा पळतोय तर मग तुम्ही चार पाच मैदानात म्हणजे तुमचं जर बॅकग्राऊंड असेल तर अं, तुम्ही नावाला तसं येण्याचा म्हणजे प्रयत्न करू शकता. मग जर बॅकग्राऊंड असेल तर मग गरिबाची बैल हलक्याच पायऱ्याचा अंदाजच राहते, असा विषय.
हम्म. आता बऱ्याच जणांचा असं बी अनुभव येते की जर वायदी घेत गेला तर पुढं बैलाचं स्पीड कमी येते किंवा अपयश भेटते.
नाही, शक्यतो कसं आहे, आपण तर अजून त्याचा काही अनुभव घेतलेला नाही, आपण पायऱ्यातच पळतोय चांगल्या पायऱ्यात.
हम्म. हम्म.
आणि शे म्हणजे मी आम्ही स्वतः माझ्या रानाला किंवा बाजा असेल तर ही वासरू पळत होतं बाजा माझा, तरी लोकांनी म्हणजे वायदे घेतल्या, आम्ही पण मस्त त्याला चार पाच लाख रुपये खर्च केलाय तेव्हा ते वासराच उजळला ते, असा विषय.
हम्म. म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की मित्रांनो खर्चाची बाजू आली, त्यामुळं त्यांनी जसं सांगितलं पहिल्यांदा बॅकग्राऊंड आणि नंतर बैलगाडीचा नाद. बरं, आता सर्जा आहे पाठीमागं, तो जीवनात आल्यापासून काय काय गोष्टींचा अनुभव आले आणि काय काय बदल झालं किंवा घरी असतील किंवा बाहेर मैदानावर आल्यानंतर असतील.
आणि त्या बैलाने आपल्याला लय किंमत आणि ओळख करून दिली नाही का, म्हणजे लोकांना की आपल्याला कोण ओळखत नव्हतं बाबा, त्याच्यामुळे आपल्याला बाबा ही सर्जानी बाबा सर्जा ह्यांनी घेतलाय किंवा हे सर्जा मालक, म्हणजे त्या बैलाने अख्ख्या महाराष्ट्रभर म्हणजे आज कुठं बी जावा तुम्ही, कुठलं माणूस असं नाही की जे आपल्याला ओळखत नाही.
हम्म.
त्या बैलाने आपल्याला लय किंमत आणि लय आदर मिळवून दिला बैल क्षेत्रात.
हम्म.
आता पुढं काय? कारण काय होतंय, जवान पिढीला नाद ह्यो भरपूर लागलाय. बैलगाडी क्षेत्र तर आहे, पण पुढं नक्की काय?
बैलगाडी क्षेत्रात आहे, पण काय पुढं आपण मग शिक्षण पण चालूच आहे आपलं.
हम्म.
इंजिनिअरिंगला ॲडमिशन आहे आपलं.
हम्म.
इंजिनिअरिंग शिकत शिकत मग वेळ मिळाला की ना, आता चार महिने सुट्ट्या आहेत, त्यामुळे आता कंटिन्यू आहे माझ्या कॉलेज सुरू झाल्यावरती नसताना.
हम्म. बघा मित्रांनो, मोठे बैलगाडा मालक आहेत. पहिल्यांदा कॉलेजकडे लक्ष आणि नंतर बैलगाडा क्षेत्राकडे. नवीन पिढीला काय संदेश देत चला?
काय नाही, अगोदर तुमचं जे काय आहे घरचं असेल किंवा तुमची घरची परिस्थिती, काम वगैरे करून मगच जर त्यातनं वेळ मिळाला तर हे नाद करावा.
हम्म.
आणि ह्या नादात येत असेल तर तुम्हाला अगोदर तुमचे खिसे फुल पाहिजेत पैशाने, तर शिव नाद करावा.
हम्म. हम्म.
पैसे नसले तर ह्या नादात काय नाही. आम्ही बी ते अनुभवलेले आहे.
हम्म.
आपले वस्त्र जेव्हा होतं तेव्हा पैशाचा बाजार आहे.
हम्म.
हलक्या प हलका म्हणजे जो आत्ता टॉपला ही बैल पळतात किंवा सर्जा असेल किंवा बाकी वगैरे, तर ह्या बैलांना पैरे लगेच होतात का की नाव असल्यामुळं.
हम्म. हम्म. हम्म.
पण जी ज्या बैलांचं नाव नाही आणि म्हणजे जी बैल खरोखरच पळतात, माझ्या बैलापेक्षा बी जास्त कुठला तरी बैल पळत असेल पण तो अंधारात आहे, तर मग त्या बैलांचे लय हाल आहे त्या क्षेत्रात.
हम्म. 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 आता बरीच बैलगाडा क्षेत्रात चर्चा चालते की पैरे चुकीचे होतात, असं आहे का?
पैरे चुकीचे म्हणजे आपण तर सगळं विचार करून त्याला घातलेलं आहे, पण शेवटी कसं आहे माहिती आहे का की अं, कुठंतरी आपलं नशीब अं, साथ देत नव्हतं.
हम्म.
असा विषय की म्हणजे असे चार मैदान जो बैल राहतोय कंटिन्यू तो बैल आपण घातला तरी बी आपल्याला अपयश देत होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्यालाच काहीतरी अडचणच होती, पण ते आता काय म्हणजे झालं एकदम क्लिअर.
हम्म.
आता बैल राहतोय सहा तारखेपासून राहतोय बैल.
हम्म.
ते आपण सगळं म्हणजे पेडगावला बैलाची गाडी लॉबी झाली तेव्हापासून आपण बैल पंधरा दिवस बसून ठेवला होता.
हम्म.
एकदम बैला सगळं प्रॉपर सगळं नियोजन लावून व्यवस्थित सहा तारखेला एक नंबर केला.
हम्म. ह्या सर्जाविषयी काय दोन शब्द सांग चला, दोन शब्दात.
सर्जा सर्जा काय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, सर्जा वेगळा शेवट आहे.
हम्म.
आणि तो बैल अं, म्हणजे बैलच ते वेगळा आहे. त्या बैलाला माणसाचा लळा लगेच लागतो. म्हणजे माणस त्याच्या असं आजूबाजूला तो मस्त बैल जवळून देत नाही कुणाला, पण बैलाकडे बघून जी माणसाला त्याच्याबद्दल आकर्षण वाटतं तर अं, ते असं दुसऱ्या कुठल्या बैलाबद्दल वाटत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे असं वेगळेपणाच आहे त्या बैलात तो, की बैलाचा लळा लगेच लागतो, जीव लगेच लागतो बैलाला ते, असा विषय आहे त्याचा.
हम्म. हम्म. मार खाल्ल्यानंतर कशी तयारी करता?
मार खाल्ल्यानंतर कसं असतं माहिती आहे का, मार खाल्ला की लोक बावरून जातात.
हम्म.
मग आज मार खाल्ला की उद्या पळव, उद्या मार खाल्ला की परवा पळव, असं नाही. तुम्ही थोडं थांबा, मार खाल्ला की काय होतंय नक्की, आपलं कुठं गणतंय न नक्की नियोजन. दोन माझ्या मार खाल्ला ठीक की शहराच्या बैलाच काय झालं असेल, पण तिसऱ्या माझ्या तुम्ही जर मार खाल्ला तर मग कुठतरी बघितलं पाहिजे की आपल्यालाच काहीतरी अडचण आहे किंवा आपलाच बैल कुठतरी काहीतरी मिस्टेक होती आपलीच.
हम्म. हम्म.
तर ही सगळं न डोक्यात घेऊन एकदम प्रॉपरपणे नियोजन करून किंवा फाटीचा पल्ला असेल किंवा काय अंतर असेल, असं गाडी आपली कुठली पळती चांगली, ही असं एकदम प्रॉपर नियोजन करून अं, यश येते परत.
हम्म. मित्रांनो बघा, कमी दिवसात जास्त अनुभव आला.
हे अनुभव कुणा कुणा कुठनं शिकला?
अनुभव म्हणजे ह्या बैलांनीच आपल्याला सगळं शिकवलं. बैल क्षेत्र काय आहे वास्तविक, म्हणजे जे कॅमेऱ्यात आहे आणि जे वास्तविक आहे, तर ते ह्या बैलांनी शिकवलं आपल्याला की वास्तविक बैल क्षेत्र नक्की कसं आहे. आणि कॅमेऱ्यात काय नाही, कॅमेरा सगळ्यांना सोपं वाटतं, बैल झोपली पळली नंबर केला, हे एवढं सोपं नाही. ह्यातलं कष्ट आहेत आणि कष्टापेक्षा माणसांचं म्हणजे अं, काय म्हणतात की फीडबॅक पण आणि बैलाचे फॅन फॉलोईंग असेल किंवा सगळ्यांना तोंड द्यावे लागतात, असा विषय.
हम्म.
बैल जरी आपला असला तरी फॅन फॉलोईंग ते सगळी मालक आहेत, त्यामुळे ते प्रत्येकाला आशा आहे आणि त्यांना प्रत्येकालाच आपल्याला तोंड देणं भाग आहे.
बघा मित्रांनो, जसं सांगितलं मी, कमी वेळात जास्त अनुभव, असाच अं, कायम सर्जा त्यांना यशात ठेवल आणि जसं की त्यांनी सांगितलं फॅन फॉलोविंग आहेत, त्यांची पण इच्छा पूर्ण करेल. धन्यवाद.